अरे बादशाह जिताडा काढला चापून, एक नंबर राहुल.
आया आया जिताडा काढलाय चापून. आई काम फिट.
जमला का? अरे बादशाह रे, दोन चिमणी हे कसली कसली काढली बघा राहुलने चापून.
आया आया का दिवस काढला. तीन आहेत ते काय?
हे बघा, हा जबरदस्त साईज आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आपला ब्लॉग आहे, आज आलो आहे वावरीला आणि आज राहुलकडे आलो आहे आणि पाठी खाडी बघताय. इकडे आपण आज फिशिंग करणार आहोत. हे बघा, इकडे फिशिंग करणार आहोत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर आता चला वावरी टाकला सुरुवात. राहुलनी कुठली वावरी आणली ते दाखवतो. प्रत्येकाकडे काय बोलतात माहिती नाही, पण आमच्याकडे वावरी बोलतात, काही ठिकाणी कंडारी बोलतात. तर चला आता वावरी जर दाखवतो तुम्हाला आणि फिशिंगला स्टार्ट करूया. आपल्या आधी काही माणसं आलेली आहेत, ते बघा टाकतायत, ते पण दाखवतो. आणि आपला राहुल आलेला आहे तो बघा होडी घेऊन छोटी. तर आपण तिथे जाणार आहोत. तर तिथे येईल राहुल होडी घेऊन. आणि एक राहुलचा मित्र पण आला आहे बघा. तर अशी आम्ही तीन जाळं आणलीत. हा बघा जाल आपला, हा जाल छोटा असतो आणि खाली याचे काय गोळे आहेत ना, छोट्या गोळे आहेत आणि वरती भेंडा आहेत. तर मित्रांनो, हा पाण्याच्या खाली बसतो आणि त्याच्या जसा पाण्याचा फ्लो असेल त्याच्या हिशोबाने तो चालतो. तर तेवढ्या भागात जर काय मच्छी असेल तर आपल्याला भेटतो. तर बघूया आज आपल्याला काय भेटतोय आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच कसं जाळ टाकतो आणि कसं उकवणार आहोत ते. तर चला आता होडीत जाऊया. आणि हा आपला राहुल
थांब जरा, थांब जरा, थांब जरा.
शिपूट टाकतो. पाणी जास्त नाही का इथं?
पाणी आहे खोल आहे. थांब जरा.
तर ही बघा आपली राहुलची होडी छोटीशी. तर राहुलने केली सुरुवात टाकायला. तो बघा राहुल चाललाय. त्याने टाकायला सुरुवात केली आपल्या मित्रांनी. नाव काय? नावच सांगितलंच नाही. हा हा, तर वेदांतनी सुरुवात केली ती बघा. पोट टाकतोय तो, तो अशी पूर्ण क्रॉस. तो बघा वेदांत पोहत पोहत सोडतोय. आणि आपले राहुल शेट्टे बघा त्या साईडला तिकडे आहेत. वेदांत दररोज येतोस काय रे?
नाही, कधी कधी.
हे बघा वेदांत टाकतोय.
इथनं चालू केला ना तुम्ही?
तर मित्रांनो आपण जाळ टाकतायत ते दोघंजण, कारण दोघंजण जाळ टाकतायत आपले, त्याच्यामुळे आपल्याला काही शूट करता येत नाही. पण मच्छी उकवताना आम्ही नक्की दाखवील, कारण आता दुसरा मित्र आपला छोटा मित्र टाकतोय तिकडे आणि राहुलने तिकडे टाकले त्या साईडला. ही बघा राहुल तिथे टाकतोय. तर अशी टाकून झाल्यानंतर आपण आता उकवताना भेटूया. भेटेल काय?
भेटेल.
हा वेदांत बोलतोय भेटेल. वेदांत किती भेटली त्या दिवशी?
3.5 किलो भेटली.
काय बोलतोस, मोठी होती?
हो.
राहुलने मला व्हिडिओ टाकली होती. तर मित्रांनो राहुलने व्हिडिओ टाकली होती चिमण्यांची, म्हणून आपण आलोय. बघूयाच काय भेटतोय. काय चापाचा.
टाईम आहे का?
तर राहुलचे आता आपण एक्सपिरियन्स आहे अँगलरचा, तो पण आज बघणार आहोत आपण. चापून काढतोय ते तांबी काय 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 काढतोय बघूया आज आपण तो. सुरुवात थोडंसं आपण करूच. आपली जाळं टाकून झालेली आहेत आता. तर दादा सांना किती पालवण्या घेतल्यात? दोन तीन पालवण्यांना चिमणी मस्त लागली.
2 3 3 नाहीच.
पण
आमची परवा दिवशी एका एकाने एवढी भरली असती.
एवढी भरलेली त्याविषयी एकादशीला चिमणा होता तो.
एका दादाला, एका दादाला
दोन जाळं दादा साहेब दोन जाळे टाकल्यात. दोन जाळ्यात त्यांना एखाद किलो लागली चिमणी.
15 जाता का नाही?
तर किती उशीर आहे? किती वेळ थांबणार दादा?
चाललो आता घरी.
निघताय दादा? एक तास अर्धी तासात किती टाईम गेला तुम्हाला आला?
तरी 2 तास गेले असतील.
2 तासात दादांना एखाद किलो चिमणी लागली. आता आम्ही टाकलेली आहोत, बघूया आम्हाला काय लागतंय. राहुल शेठ आहेत तिकडे आमचे, बघूया आता उकवताना काय लागतंय ते. तर मित्रांनो आता आपण पहिली उकवणी चालू करतोय. राहुलने अर्धी घेतली पण, कारण आपल्या तेवढ्या लांब आपण गेलो नाही. तेही बघा एक चिमणा लागला आपल्याला आणि कोलबी आणि चिमणा एकालाच दोन्ही आहे.
बरोबर बरोबर काढत तिथं जागेवर
तर आपल्याला एक दोन चिमणी लागली. ती बघा एक राहुल काढतोय तिकडं आणि एक हातात आहे बघा. किती मोठे आहेत? एक अर्धा किलोची तरी असेल ना रे.
ना पाव किलो जापनीजचा पाव किलो तुकडा असतो.
हे बघा दोन तर लागलेत, एक तिथं एकूण तीन लागलेत.
हा केंट स्पेशलिस्ट स्नायपर.
तर पुढे जाल गुंडलत घे तू. इकडे पण या आपण तुम्ही.
तीन तर कोलब्या लागल्या. ही बघा कोलबी
काय खाली?
केंड.
सव्वाचा झालाय काय, त्याच्यामुळे लागतात कोलबी. बघा मोठी साईज कोलबी आहे. दोन आलेत आपल्या ती बघा तिथे दोन. म्हणजे पहिले आपला एक फेऱ्याला 5 तर लागलेच आपल्याला. साईज चांगली आहे पण. हा बघ एक पहिली जाळी विकून झाली, आता आपल्याला 5-6 चिमणी लागली आणि 2 कोलब्या. तर आता पुढचा जाल आपण उकूया. मग पुढचा जाल उकवला जातो. एक जाल झाला आपला उकून, आता पुढचा जाल उकवतो. बघ राहुल गेलाय तिकडे. आता तिथून आपण हा सरळ टाकलेला असा जाल पूर्ण, आता तो उकवणार आहोत. तर राहुलने चापून एक काहीतरी काढलाय, तो बघ काढला काय दगडी मोठ्या. हे बघा आता जस्ट लाकडा टाकला होता झाला मी, आणि राहुलला लगेच खरबी लागली बघा. आणि दुसरा काय दिसत, आणि एक चिम नाही बोईट आहे, पीत आहे.
ठीक आहे.
पटापट पटापट लागायला लागले. उघडीच्या खालून यांच्या कुठली उघड आहे रे, नाव काय उघडीचा? वास काढण्याच्या खालून ही बघा. आणि राहुलने नेलं.
कंट्रोल कर.
घेऊ काय खाली?
आणि आपण आलेलो आहे
नको, जाल घे, जाल टाक.
इथे पण आपण एक जाळ टाकणार आहोत आता. हा बघा या इकडून हा सरळ.
घे जाल टाक, तो जाल घे.
मित्रांनो आता आपण जाल पालवाची सुरुवात करतोय.
असती होय.
राहुलने घेतलाय पालवायला.
तू उभा राहून नको चालू.
मी हळूहळू चालवतो होडी.
काय काय
चिमणा.
जवळ घे रे.
पडते. तुझं पडते. थांब थांब, मी खाली उतरलो.
तर एक चिमणा लागलाय
तू उतर, तू उतर, उतर.
थांब थांब.
सुरुवातीलाच.
थांब बे, आची त्याला उतरू दे.
उतर.
तर उभा राहिला.
मी आता बसतोय.
बस खाली चिमणी येईल न पाय दिशील कशीन कल्याण.
सुरुवातीला पहिलाच राहुलला लागलाय चिमणा.
चिमणा कोंगाल्या.
थोडी घे जवळ.
ड्रायव्हर काय, ड्रायव्हर आहे.
हा बघा एक लागलाय,
इथं काय नाही ना?
काय नाही त्यात.
टाक टाक टाक, याच्यात टाक.
मोठा अजून एक लागलाय, हा जबरदस्त साईज आहे. राहुल जमेल काय आज मग?
बघू काय भेटतंय.
दोन लागले आपल्याला. तर सुरुवात गेली परत आपण उकवायची, बघूया काय भेटतंय आता आपल्याला.
कुठला झाला कशाला तरी खाली.
बघ चाप इथे
कुठं
झाप असेल काढलं ना.
निघला? निघला ना?
सपोर्ट दिला घे बाबा.
अजून एक लागला. पालवणी चांगली सुरुवात झालेली आहे आपली.
खोला याचा तिथंच
घे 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 घे, हॉटेल घे.
पालवणी अशी हा होतो ना.
उद्वणीनंतर तो चिमणा बघतोय, हे 6-7 महिन्यानंतर चिमणा बघतोय आज. आणि राहुलने तर 2 दिवसापूर्वी रेकॉर्डच केला होता, तिथं आपल्याला व्हिडिओ करायला भेटली नाही. नको. ही बघा टायगर प्रॉन्स आले, जाळाला मस्त साईज लागतात, कोलब्या मोठ्या मस्त लागतात त्याला,
हो
मस्त. आपला जाल संपला काय अजून? आपला जाल संपला. आपल्याला 4 चिमणी लागली आणि एक करपाल.
धक्का होता.
असा या दुसऱ्या जाळाला पण हे लागला. आता परत आपण हा जाल टाकणार आहोत. आणि आता राहुल मला वाटतं पाक टाकून चापणार आहे, तर ती पण आपण तो शूट करणार आहोत. तर आता चला पुढचा जाल उकवायचा आहे ते पण दाखवतो आणि पाक टाकून चापणार ते पण दाखवतो. व्हिडिओमध्ये फक्त कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची फक्त मजा घ्या. तर चला आता जाऊया पुढे. राहुलने चापून काढलाय चिमणा. हा बघा त्याच्या डायरेक्ट वरूनच घेतो आता,
बारीक आहे का?
बारीक आहे.
घे जवळ घे, थोडी घे जवळ.
तर राहुलची स्पेशालिटी चापण्याची आहे. आता पाक टाकून बघूया काय काढतोय तो, कारण गेल्याला त्यांनी तांबी काढल्या होत्या 2-3. आज बघूया काय काढतोय. चापतोय हा बघा.
मी खाली उतरू का? पायऱ्या पण जाय.
आणि आता हा आपला नाव काय सांगितलं ना तुझा, आर्ची.
आर्चित.
तर पाक टाकून चापणार आहे. वेदांत आपली होडीच पकडतो फक्त, आणि राहुल शेठ आपले खाली जाते बघा चापतोय. तर राहुलने बुटी मारले खाली, उद्या ताम आहे, तर बघूया आता काढतोय का नाही तो.
गेला.
हा तर जाम उशीर तो, कारण गेल्याला मी आलो होतो ना.
जमला काय? अरे बादशाह रे, दोन चिमणी हे कसली कसली काढली बघा राहुलनी चापून.
आया आया का दिवस काढला. तीन आहेत का काय?
हे बघा दोन मोठी मोठी चिमणी, खतरनाक खतरनाक फिशिंग.
असे तीन.
हा आहे फिशिंगचा जबरदस्त अनुभव. चापून काढले, पुन्हा गेला बघा राहुल.
आलं जाईल ना.
राहुल आता परत गेलाय.
लागतच नाही.
काय नाही, पहिल्या बुटीत काम सक्सेस केला,
थांब, लागते लागली की
पुन्हा गेला बघा,
याची ती हा.
हे भीम भरीत आहे इकडं. चढता नाही.
काढलाय बुटी मारून. हा बघा चापूनच काढतोय, वावरे लागतील का नाही माहित नाही, पण चापून साईज बघा कसली काढतोय, मोठी मोठी साईज. मित्रांनो इथं फिशिंगचा अनुभव एकदम जबरदस्त आहे. राहुल चापून काढतोय आणि आपला पाठी मित्राचा पाक टाकून चापणार आहे. मला वाटतं जालापेक्षा चापून काढायलाच मजा जास्त वाटतंय, कारण राहुल जातोय, जसं टाईम लागला राहुलला यायला तर समजावा काहीतरी घेऊन येतोय, आणि जर लगेच आला तर काय नाही. आता तांब लागली होती पण ती काय निघली नाही बाहेर, पण चिमणी चापून काढतोयच काढतोय. तो बघा पुन्हा सुरुवात केली त्यांनी. तो बघा अर्चितनी पाक रेडी केलाय आणि तो चापाला दोघं जण जाणार आहे.
दगड भीम बघ थांब, बॉडी लखरू दे.
तुला धरून मारू का? तुला धरून मारू?
मग मार इथं.
मारू?
मार.
तर हा बघा पाक टाकला आपला.
बसू दे पाय.
मी येऊ?
आता ही चापण्याची मजा बघूया फक्त आता.
सैल घे, सैल घे ब्रो, सैल ले.
वडी बघ कशी पाग आत कशी जस्ट बसले हो.
थांब, खेचून धर. हा, तसंच धर.
राहुल गेलाय चाफायला. हा बघा जाम उशीर थांबलाय आणि काढला चिमणा. हा बघा हे वेदांत थोडी घे पुढं.
स्पेशल आहे.
<laughs> माझ्या
नको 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 येऊ, नको येऊ, मी घेतो. नको येऊ, तू घे.
घे घे.
तो आला रे. तो येऊ येऊ, समोर समोर.
जो घे याचा पाणी त्याचा.
वेदांत चापतोय आणि तिथे राहुल चापतोय, दोघं जण गेलेत.
काय लागतं तर नाही लागत तुझं.
नुसता
पुढं जा, एकदम वरती जा.
पाग मारून बघ.
हो थांब, साईड देतो तू इथं थांब.
कोण मी?
पाग मारूस ना.
पाग नाही मारे.
मीच मारणार.
इकडं
चल तिकडे चल.
काय नाही,
इकडे काय ना इथं. अरे आहेत इथं फटी आहेत मोठे, पण ते आतमध्ये आहेत नाही एकदम.
हा बघा
चलो कुछ नहीं.
काय नाही.
इथनं जाल उकवत गेलो ना पूर्ण.
तर मित्रांनो वाशी खाडीजवळच्या वासखारमध्ये आपण आलोय आणि फिशिंगचा अनुभव राहुलचा आणि राहुलचे मित्र जबरदस्त चापतायत, त्याच्यावरती काही वादच नाही.
मोबाईल तो कॉल वाला पाहिजे होता.
आणि जाळं पण टाकलं, जाळा पण मस्त लागतोय आणि संध्याकाळच्या मस्त थंड वातावरणात फिशिंग करायला खूप मजा वाटते. आणि ते बघा पुन्हा स्टार्ट झाले तिथे दोघंजण, कारण ते पूर्ण चापत चापत जातील आता असे. हा चापून एरिया पूर्ण घेतला आपण, त्यात थोडीफार मच्छी भेटली आपल्याला. हे बघा चिमणी, बोयट, करपाली, कोलब्या असा मिक्स भेटलाय. आणि आता आपली 3 जाळं उकवायची आहेत, ते आपण जाता जाता उकवणार आहोत. तर पहिलं तिकडे जाऊया, त्यांना काय भेटते बघूया. आणि आता राहुल आपल्याला नाही ते खेचीत खेचीत. राहुल किती वर्ष बांधकाम आहे हा?
100-150 वर्षाचा इंग्रजांच्या काळातलं आहे.
हा मित्रांनो 100-150 वर्षापूर्वीचा बांधकाम आहे बघा. कारण याचा बांधकामावरून समजतंय का जुना बांधकाम आहे. हा बघा
एकटी पाटील होती त्या काळातला माणूस. एकटी पाटील होते.
जबरदस्त. मित्रांनो राहुलने अजून एक चापून चिमणा काढला हा बघा. राहुलची स्पेशालिटी चापण्याचीच आहे जास्त मच्छी जालांपेक्षा.
इथंच आहे ना.
पटापट चापून काढतोय बिंदास, अजिबात घाबरत नाही माणूस.
मला वाटलं असं टाकते का झालं. डेंजर वा, डेंजर वा.
राहुलने टाइम घेतलाय म्हणजे चिमणा लागेलच किंवा काहीतरी काढीलच.
अरे काय
हा बघा काहीतरी जवळ. हा बघा राहुल इथे दिसत असेल तुम्हाला. हा बघा,
कोण जाऊ दे दादा, येईल थोडं. आय्या आय्या जिताडा काढलाय चापून.
अरे बादशाह जिताडा काढला चापून, एक नंबर राहुल.
आई काम फिट,
हा बघा राहुलने जिताडा काढला.
खतरनाक साईज.
हा बघा चापून काढला मित्र. राहुल का राहुल आहे, पुन्हा गेला.
तर मित्रांनो राहुलची फिशिंग जबरदस्त, तुम्ही बघितलं आता जिताडा काढला, परत गेला हा बघा. जर त्यांनी टाइम जास्त घेतला तर समजा काहीतरी घेऊन आला असं आहे.
खतम जातो. आणि मागाच्या वेळी तर जाम टाइम घेतला.
याची दे लागला.
कसं ग वालाचा
पुन्हा चाललाय.
मग ठेव ठेव नको ठेव
कारण राहुलची स्पेशालिटी आपल्याला माहिती आहे की राहुल ताम ताम जिताडाच काढतो, पण आज परस्पर समोरासमोर बघितलाय, जबरदस्त. सो आता लास्ट पालवणी आम्ही घेतोय. राहुलने उकवल्यावर पहिलाच चिमणा लागला.
खेच.
डायरेक्ट घ्यायचा
नको धर. इधर
लागला.
इधर. थांब ना,
ये बाई याच्यात ना घुसलेलं आहे, काय करू? फाडाला ग्लास.
नको फाडू नकोस.
हे बघ.
हा राहुलने काढला चिमणा. चिमणी पटापट लागतायत. राहुलची स्पेशालिटी बघून मला पण चाट पडलो थोडा, की जबरदस्त.
काढलास? हा ते माझ्या चिमणी.
तर हा बघा दुसरा एक चिमणा आलाय लगेच लगेच. संध्याकाळचा टाइम झालाय म्हणून लागतात का राहुल?
नाही, पाणी भरती.
पाणी पाणी सायवर झाला.
पाणी सवार झाला ना.
ओके.
त्याने तो अर्धा तास काढला पण काढ काढ त्याला. कचरा आले, कचरा आले.
भीम फास्ट भीम पेटला रे. खेच खेच पटापट चल.
मित्रांनो आपलं काम चालूच आहे.
गुंडा झाला गुंडा.
मच्छी लागली ही बघा, करपण लागलेली आहे. काय मच्छी लागली मित्रांनो.
वाणी आणि पडतो चालला
मित्रांनो काय मच्छी भेटली ते आता तुम्हाला डायरेक्ट वरती गेल्यावर दाखवतो, कारण आता वाहन लागलंय त्याच्यामुळे पटापट जाल उचलतायत, कारण नाहीतर मग जाल आपला पूर्ण खरपाला चिकटून बसेल, मग तो फाटेल.
हे बघ घुसलाय चालू.
त्यामुळे आता काय भेटलंय ना ते डायरेक्ट वरती जाऊन दाखवतो तुम्हाला.
निघला निघला ना.
तर मित्रांनो ही बघा आपल्याला भेटलेली मच्छी. मित्रांनो ही बघा आपल्याला भेटलेली मच्छी, बोयटा, चिमणी आणि हा बघा राहुलने काढलेला जिताडा. अंधार खूप झालाय तेवढं दिसत नाही.
अच्छा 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 गाडी आली.
तर ही बघा एवढी आपल्याला मच्छी भेटले. तर मित्रांनो अंधार खूप झालाय, तर निघतोय राहुल बरोबर आणि आपले दोन मित्र. हा बघा, आणि यांच्यावर फिशिंग करून मजा आली. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक अशीच नवीन व्हिडिओ घेऊन, तेव्हापर्यंत जय महाराष्ट्र.